वावी गावातील मोटरसायकलचे शोरूम फोडणारे सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. NASHIK ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जिल्ह्यातील मालाविरुद्धचे नावउघड गुन्ह्यांचा समांतर तपास करीत आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्याचा तपास आरोपींचा गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून गोपनीय माहिती घेतली असता यातील आरोपी हे सिन्नर शहरातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून गुन्हे शाखेच्या पथकाने सिन्नर शहरातील शंकरनगर परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार यांना ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गत महिन्यात सिन्नर शिर्डी महामार्गावर वावी गावच्या शिवारात एक मोटरसायकलचे शोरूम फोडून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपी यास पोलीस ठाण्यात अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयाने त्याची दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर आरोपीच्या कब्जातून गुन्ह्यातील चोरून नेलेल्या तीन नवीन हिरो स्प्लेंडर मोटरसायकल किंमत दोन लाख तीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यातील आरोपी याच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.